अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामींकडे एवढीच प्रार्थना करा, हे स्वामी राया, वाट चुकलोय, थोडी वाट दाखवा ना. वादळात धरलेला हात थोडा काळ मला दाखवा ना. स्वामी, अंधार खूप आहे, थोडा प्रकाश दाखवा ना. दुःखाच्या या पिंजरात कायम माझ्यासोबत तुम्ही राहा ना. स्वामी, संकट खूप मोठे आहे, थोडेसे धीर द्या ना. जगाच्या युद्धात सर्वांना हरवेल असे एक तीर द्या ना. तहान खूप लागलीये, थोडं नाव घेण्याची शक्ती द्या. जीवन जगतानाही तुमचं नाव आठवावे इतकी भक्ती द्या. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं एक वचन द्या ना की तुम्ही कधीही सोडणार नाही या बालकाची साथ, कधीही नाही काढणार या बालकाच्या डोक्यावरचा हात, एवढं मात्र वचन मला द्या. स्वामी भक्तांनो, स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात, माझ्या प्रिय बाळा, कृपया हा संदेश शेवटपर्यंत तू ऐक. हा स्वामी आईचा आदेश आहे, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. आपल्या हातून जेव्हा चांगले काम होतात तेव्हा समजून जा की ही किमया स्वामी माऊलींची आहे. इतरांना झालेला त्रास पाहून आपल्याला जर त्रास होत असला तर समजून जा, आपलं मन हे स्वामीमय होत आहे. जीवनात सुखदुःख येणारच, पण सुख आल्यावर स्वामींना विसरू नका आणि दुःख आल्यावर मुखातून स्वामी नाम तुम्ही सोडू नका. मग बघा सुखाची पुरणपोळी आणि दुःखाची होळी कशी होती ते. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तू चांगलं काम करशील तेव्हा मी तुझ्या सोबत आहे आणि वाईट काम करताना मात्र हे लक्षात असू दे, कारण स्वामी तुला बघत आहेत. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा का स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी आई घेतात. आणि जेव्हा जेव्हा दुःखातून तो बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती ठरत असते. मात्र स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्या प्रियजनांना तुम्ही शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेलं मन जागृत होण्यास मदत होते आणि नकळतपणे तुम्ही पुण्याचे भागीदार ठरता. म्हणून हा संदेश नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, भाग्यवंत ठराल.
देव म्हणतात, बाळा, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे. पक्षाच्या कंठातून निघालेले शीळसुद्धा मीच आहे. गाणगापुरातही मीच आहे, कैलासावर, ध्रुवावर, गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. होय बाळा, सहमत असाल तर हम गया नहीं जिंदा है असे स्वामींचे ब्रीदवाक्य तुम्ही टाईप करा. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या डोक्यावर राहील. स्वामी म्हणतात, बाळा, काय पाहतोस माझ्याकडे? माझा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर फिरवून आहे. माझ्याकडे तू आशेने जरूर पहा, परंतु लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यापेक्षा भविष्यातील कर्माचा तू विचार करताना पहा आणि वर्तमानात असताना नामात राहा. स्वतः रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. आपली नाती खूप सुंदर आहेत. महाराजांनी परत मनुष्य जन्म आपल्याला दिला आहे आणि शेवटी आपण स्वतःचीच जातपात विसरून स्वामी सेवेकरी या नात्यात आपण बांधलं गेलो आहे. जी रक्ताची नाती नसली तरी प्रेमाची, आपुलकीची आणि मायेची नक्कीच आहेत. अरे, रक्ताची नाती एक वेळेत तुटतात, पण स्वामी सेवेकरी हे नातं कायम शाश्वत टिकणार आहे. जे कधी पण बोलवा मदतीला ते येत राहते, ते रक्ताच्या नात्याच्या आधी. पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली सेवा या जन्मात पूर्ण करण्याची संधी स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. कोण कोणत्या कुळात कोणत्या जातीत जन्माला आला यापेक्षा स्वामी सेवेकरी म्हणून जन्माला आला हेच आपले परम भाग्य. हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. आता सुख आले तरी श्री स्वामी समर्थ, दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ, संकटे आली तरी श्री स्वामी समर्थ आणि आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, हे guru माऊली, हे स्वामी आई, हे माझे परमपिता, मला बस याच भावनेवर स्थिर कर की तू माझा guru आई आहेस. मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे. चांगलेच होणार हे मनात धरून चला, बाकीचे स्वामी पाहून घेतील. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल.
स्वामी माऊली नेहमी आपल्या प्रिय भक्तांना सांगतात की हे भक्ता, निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, त्याचं पूर्णपणे त्याचं फळ आणि आनंदी जीवन तुम्हाला प्राप्त होईल स्वामी कृपेमुळे. आपण स्वामी सेवेत आलो त्यामुळे आपली भरपूर परीक्षा स्वामी घेतात. ते आपला संयम बघत असतात, आपल्याला भरपूर अडचणी व संकटेही निर्माण करतात. बरेच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवा ही खंडित होते. बरेचसे सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात. हे पूर्णपणे चुकीचे आहे. पण संकटे कितीही मोठे असले तरी त्या संकटांना मोठे मानणे हे आपण चुकीचे ठरतो. आपले स्वामी आहेत म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहणे, कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते कधीच सोडत नाहीत, नेहमी आपल्या पाठीशी असतात. फक्त आपला विश्वास आपल्या देवावरती असायला हवे. येणाऱ्या संकटाची तीव्रता स्वामी आई कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पना सुद्धा केलेली नसते. स्वामींना जेव्हा आपण तळमळीने प्रार्थना करतो त्यामुळे स्वामी आपली प्रत्येक प्रार्थना ऐकत असतात. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामींवरती ठेवा आणि सर्व निशंक त्यांच्या चरणी सोपवा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.